नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sachin K book review चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत एक दमदार आणि खूपच उपयोगी असं पुस्तकाचं बुक रिव्ह्यू, Talathi Bharti Special अंकगणित आणि बुद्धिमत्ता चाचणी, Sachin Dhawale sir. दुसरी आवृत्ती आहे दोन हजार पंचवीस सव्वीस ची. तलाठी, ग्रामसेवक, पोलीस भरती, झेड पी अशा सगळ्या परीक्षांसाठी हे पुस्तक एक परफेक्ट शस्त्र आहे. साधारण पुस्तकात एकूण एक त्र्याण्णव प्रश्नपत्रिका या पुस्तकात दिलेल्या आहे. अंकगणिताचे रिव्हिजन नोट्स प्लस ट्रिक्स दिले आहेत. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये शॉर्टकट आणि प्रॅक्टिस सेट दिलेले आहे. मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिकेचा विश्लेषण या पुस्तकात आहे. हे सगळं एकदम क्लीन आणि समजेल अशाच बोली भाषेत दिलेलं आहे. या सेक्शनमध्ये काय काय मिळणार आहे अंकगणितामध्ये तुम्हाला? सोप्या भाषेत लिहिलेले फॉर्म्युले, प्रत्येक टॉपिक सोबत शॉर्टकट, परीक्षेत येणाऱ्या लेवलचे प्रश्न, times and work, profit loss, S I C I रेश, एकदम एक्झाम बेस. पुस्तकाचं खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक प्रश्नांबरोबर त्याचा पॅटर्न आणि लॉजिक समजून दिलेला आहे. या भाग बुद्धिमत्ता चाचणी या भागात तुम्हाला analog coding, decoding, mirror image, finger counting, blood relation, puzzles आणि स्टेटमेंट बेस प्रश्न दिलेले आहेत. यातील शेवटच्या वीस प्रश्नां प्रश्नपत्रिका एकदम ताजी आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस च्या परीक्षेच्या ट्रेंडनुसार पुस्तकात जम्बो भाग दिलेला आहे. हे पुस्तक जास्त उपयोगी का आहे? कारण या पुस्तकात आहे या जुनी आणि नवीन अशा त्र्याण्णव प्रश्नपत्रिका, प्रत्येक प्रश्नासोबत कठीणपणा पातळी दिली आहे. बरेच प्रश्न रिपीट होतात, त्यामुळे प्री रिएक्ट करून गुण वाढवतात. हेच कारण आहे की तलाठी भरती देणारे विद्यार्थी ही बुक सर्वात जास्त रेकमेंड करतात. परीक्षेसाठी लागणारे सगळे टॉपिक्स कव्हर केलेले आहे. अभ्यासाला सोपी भाषा, प्रत्येक प्रश्नांसोबत स्पष्ट स्पष्टीकरण. रोज एक क्वेश्चन पेपर सोडवली तर त्र्याण्णव दिवसांची तयारी पूर्ण. किमतीपेक्षा पुस्तकाची व्हॅल्यू खूप जास्त आहे. रोज दोन चॅप्टर, एक प्रश्नपत्रिका सोडवा. शॉर्टकट्स वापरून वेग वाढवा. मार्किंग काय येतं ते अनालिसिस करा. रिव्हिजनसाठी रविवारी फक्त क्वेश्चन पेपर सोडवा. तर मंडळी, हे होते Sachin Dhawale सरांच्या Talathi Bharti Special बुकचं रिव्ह्यू आणि समरी. जर तुम्हाला ह्या पुस्तकचं बुक रिव्ह्यू, सारांश आणि तयारी मार्गदर्शन हवं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये कळवा पुढचं कोणतं पुस्तक तुम्हाला बुक रिव्ह्यू हवं आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.